आदमखोरी दुनियात आपला स्वागत आहे. अ वैलेंटाइंस डे ये मूवी आ रहा है सेवन जून को आपके नियर सिनेमाज में. सो मैं सबको रिक्वेस्ट करूंगा कि आप ज़रूर ये पिक्चर देखिए. मेरा नाम है कैप्टन फेरोज़ मसगांवकर. गोल्डन स्ट्राइप्स एंटरटेनमेंट का ये पहला प्रोजेक्ट है. सो हमारे जो डायरेक्टर है रोहित राव नरसिंगे, अ, ये अभी आपको बताएंगे मूवी के बारे में.
हॅलो, अ, तर माझं नाव रोहितराव नरसिंगे, या सिनेमाचा दिग्दर्शक. सिनेमाचं नाव अ व्हॅलेंटाईन्स डे आहे, परंतु नाव ऐकून किंवा नाव पाहून तुम्हाला असं वाटत असेल की यार परत तीच लव्ह स्टोरी असेल, परत तेच प्रेम प्रकरण असेल किंवा परत त्याच रोमॅन्टिक ट्रॅक असेल, बट असं काही नाही आहे. हे नाव असं नाही आहे हे मी सांगतोय आणि हे सांग सांगून तुम्हाला ते पाहण्यासाठी तरी सु- तरी तुम्हाला एकदा थिएटरला जावं लागेल. आमचा सिनेमा सात जूनला रिलीज होतोय. सिनेमाबद्दल खूप काय बोलण्यासारखं आहे, परंतु मला असं वाटतं की तो सिनेमा तुम्ही पाहूनच आम्हाला प्रतिक्रिया कळवावी. आमचा सिनेमा जेव्हा चालू झाला आणि ज्यावेळेस अं, आमचं शूटिंग संपलं, त्याच्यानंतर या सिनेमाला जी काय रोनक आली, जी काही चकाकी आली, ते आमचे मित्र आहेत नावेद अत्तार, ज्यांनी या सिनेमाचं पोस्ट प्रोडक्शन केलं आहे. या सिनेमातलं जे डी आय असेल, जे म्युझिक असेल, जे फॉली डबिंग, जो काही असेंबली जे गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी केलेल्या आहेत. तरी शूटिंगच्या चुका माफ करून त्यांनी सिनेमाबद्दल चांगलंच बोलावं असं अपेक्षा करतो मी यांच्याकडे.
नमस्कार, अ, मी नावेद अत्तार. अ, आपल्या व्हॅलेंटाईन डेचं पूर्ण पोस्ट प्रोडक्शन आपल्या स्टुडिओला, एन डी नाईन स्टुडिओला झालेलं आहे. अ, सिनेमाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की खूप स्ट्रगल करून हा सिनेमा बनला होता. पण तो आज फायनली आपण सॉन्ग जसं आपण रिलीज झाल्यावर तुम्ही त्याची क्वालिटी बघताय, तर ही एक दिव एक दोन दिवसाची मेहनत नाही, ही तब्बल दोन वर्षाची मेहनत आहे. तर सगळ्यांनी प्लीज पुढच्या महिन्याच्या सात तारखेला सिनेमा हा थिएटरमध्ये दा बघावा अं, असं मी सगळ्यांना अं, आव्हान करतो. प्लस त्याची क्वालिटी बघावी, कारण की ही क्वालिटी हिंदीपेक्षा कमी नाही. तर तुम्ही एक्झॅक्ट आपण एक म्हणतो ना की मराठी सिनेमा अरे असा काय नॉर्मल दिसतोय, त्या लेवलचा नाही आहे, तर हे तसं नाही आहे. हा सिनेमा हा हिंदी लेवलचा सिनेमा आहे. तो तुम्हाला तुम्ही पडद्यावर जावाल सेवन्टी एम एमला तुम्हाला तो कसा दिसतोय हे तुम्ही आम्हाला सांगावे. आणि thank you so much आणि प्लीज do बघा.
आणि
अ व्हॅलेंटाईन्स डे नाव तर आपल्याला असं वाटतं की काहीतरी लव्ह स्टोरी असेल, पण त्या व्हॅलेंटाईन्सच्या मागे आदमखोरी दुनिया आहे. तर तुम्ही नक्कीच बघा, काहीतरी वेगळं केलेलं आहे. तसेच मूवीजमध्ये सॉंग्स पण खूप छान झाले, तिन्ही गाणे खूप छान आहेत. खूप छान प्रसिदा प्रतिसाद द्या त्याला. सात जूनला येतोय आमचा movie. So thank you so much. Anand sir.
नमस्कार, अ, माझं नाव एल एन के पी. चित्रपटाचा संगीतकार या नात्याने मी आपल्याशी बोलतोय. चित्रपटामध्ये तीन गाणी आहेत. अ, माझ्यासोबत माझे वेगळेही कंपोजर या गाण्यामध्ये आहेत. त्यामध्ये डोंट वरी हे गाणं मी केलंय. साक्षी होळकर यांनी हे गाणं अ, गायलेलं आहे आणि आकाश रजे माझे पार्टनर सोबत मी अरेंज करून खूप चांगल्या लेवलला करण्याचा प्रयत्न केला आणि खूप चांगल्या लेवलला हे गाणं जाईल, मला याची नक्की अपेक्षा आहे. सात जूनला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. तर सर्व मराठी प्रेक्षकांना मी एक सांगेल की या चित्रपटाला नक्की भरभरून प्रतिसाद द्या आणि नक्की या चित्रपटाच्या गाण्यांना दणकावून वाजवा. त्यात एक गाणं गायलेलं सुद्धा आहे मी, रावडी रजनी. तर सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.